कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत महाराष्ट्रातील किल्ल्यांचा समावेश. शिवभक्त आणि किल्लेप्रेमींकडून साजरा होतोय आनंदोत्सव. अखेर त्या सिग्नलचे रहस्य उलगडले. रायगड पोलिसांनी हायटेक बोया काढला शोधून. पोलीस अधीक्षक अंशुल दलाल आणि टीमची यशस्वी कामगिरी. कोणीतरी मरत नाही तोपर्यंत सरकार लक्ष देत नाही, मनसे नेत्यानं शेअर केला कशेडी बोगद्याचा धक्कादायक व्हिडिओ. आणि मुंबई गोवा महामार्गावर खेडनजीक दोन अपघात, अपघातातील जखमी कळवणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग या दोन किल्ल्यांचे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्यानं सिंधुदुर्ग किल्ला बंदर जेटीवर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी करत, जिलेबीचे वाटप करत छत्रपती शिवरायांच्या जयघोषात सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन, मालवण तालुका प्रशासन आणि शिवभक्तांनी हा आनंदोत्सव साजरा केला. जिल्ह्यातील दोन्ही किल्ल्यांचे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याने अत्यंत आनंद होत असल्याची प्रतिक्रिया प्रशासनाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सोकटे यांनी दिली. तर महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एका किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झाल्यानं महाराष्ट्राला नव्हे तर भारताला अत्यानंद झालाय, ही अभिमानास्पद बाब असल्याची प्रतिक्रिया सिंधुदुर्ग किल्ला प्रेरणा उत्सव समिती अध्यक्ष गुरु राणे यांनी दिली आहे.
नक्कीच आज अ, फक्त प्रेरणोत्सव समितीने तर महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी, तमाम शिवसंघटना यांना प्रचंड आनंद झालेला आहे. कारण ही गेल्या काही वर्षाची आमची धडपड होती. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसंघटना जे किल्ल्यांवर प्रेम करतात, गडांवर प्रेम करतात, अशा सगळ्या लोकांची तपश्चर्या आज फळास आली आहे. आणि महाराष्ट्रातले दहा जिल्हे, अकरा जिल्हे आणि जिंजीतला एक अशी महाराजांची युद्धनीती म्हणजे ह्या युनेस्कोचा विषय असा होता की मराठा लँडस्केप, वॉर लँडस्केप, आणि त्याच्यामध्ये हे दहा किल्ले आणि जिंजीचा पण घेतलेला आहे. कारण ताराराणींनी जिंजीवरून पण सात वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे ही युद्धनीती कशी होती याचा सन्मान, याचा आदर हा युनेस्कोने केलेला आहे आणि पर्यायाने हा भारताचा आदर केलेला आहे.
प्रशासनालाही प्रचंड आनंद आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाहतात सर्व सिंधुदुर्गवासीय ह्या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील बारा किल्ले, अकरा किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजीतील असा बारा किल्ल्यांचा, आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला सिंधुदुर्ग पर्यटन जिल्ह्यातील दोनही दुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे.
आजचा दिवस हा सगळ्यांसाठी, सगळ्या शिवप्रेमी असतील किंवा पूर्ण जगावर ज्यांनी ज्यांच्या युद्ध नीतीने ज्यांनी ज्या जगाने त्यांचं फॉलोअप घेतलं, असे आमचे छत्रपती शिवरायांना आज बारा किल्ले जे जगाच्या युनेस्कोच्या यादीत आले. स्थापत्यशास्त्र म्हणजे युद्ध करताना किंवा दुसऱ्या इतर राज्यांवर कॅप्चर करताना महाराजांनी जे किल्ल्यांची स्ट्रक्चर उभारणी केली ती उभारणी अशा पद्धतीने होते की कित्येक वर्ष आज आपण बघतोय चारशे पाचशे वर्ष पूर्वीचे हे ऐतिहासिक असे हेरिटेज उभे आहेत. अगदी आपल्या जलदुर्ग म्हणून ओळखला जाणारा आमचा सिंधुदुर्ग किल्ला जो अरबी समुद्राच्या मध्यभागी असा उभा आहे आणि त्याचं आज युनेस्कोने आणि इतर सेवा सगळ्याच संस्थांनी याचा आवाज उठवला होता, शिवप्रेमींनी आवाज उठवला होता. आनंद आमचा गगनात मावत नाही असा आजचा हा दिवस आहे आणि हे गड किल्ले हे असेच अबाधित अखंड राहू देत, हे छत्रपती शिवरायांचरणी प्रार्थना.
जागतिक वारसा स्थळांमध्ये महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल रत्नागिरीतील नाचणे नंबर एक शाळेतील मुलांनी आनंदोत्सव साजरा केला आहे. जागतिक वारसा स्थळांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांची निवड होणं ही आपल्यासाठी अभिमानास्पद असून त्यातून रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णदुर्ग या किल्ल्याची नोंद घेतल्यानं अधिक आनंद झाला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्व किल्ल्यांची माहिती घेतली. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत मुलांनी आनंद व्यक्त केला. यावेळी शाळेतील शिक्षक शरदिनी मुळे, दीपक नागवेकर, विनोदिनी कडवईकर, विद्या कोकजे, पूजा हळदणकर उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव आरुषी नरेश काजरोळकर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण आदर्श विद्या मंदिर नाचणे नंबर एक आहे. मी इयत्ता सहावी इयत्तेत शिकत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अकरा किल्ल्यांचा वारसा जा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. याचा मला खूप आनंद वाटत आहे व मला खूप खूप अभिमानही वाटत आहे. या गौरवशाली क्षणाबद्दल मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मानांकन मिळालंय. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून त्याचा आता समावेश करण्यात आला आहे. या ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या घटनेनंतर मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली असून हा महाराष्ट्रासाठी आणि तमाम मराठी माणसांसाठी अभिमानाचा क्षण असल्याचं त्यांनी म्हटलंय.
युनेस्कोनं काल जी जागतिक वारसा स्थळाची यादी जाहीर केली त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले अकरा किल्ले त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. हा महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि महाराष्ट्राचा अभिमान तर नक्कीच आहे आणि कोकणवासियांचा देखील अभिमान आहे, कारण रायगड, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे चार किल्ले, जलदुर्ग हे देखील युनो युनेस्कोनं वारसा स्थळामध्ये आणलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा जागतिक पातळीवर नेण्याच्या दृष्टीनं कालचा युनेस्कोनं घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी अभिमानाचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी कारकीर्द या महाराष्ट्रामध्ये केली त्याला उजाळा देणार आहे. तामिळनाडूतले देखील एक किल्ला त्याच्यामध्ये आलेला आहे. तामिळनाडू सरकारचं देखील मी मनपूर्वक अभिनंदन करतो. परंतु महाराष्ट्रानं वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपल्यामुळं आणि ही सगळी जी स्थळं आहेत ही आमची मंदिरं आहेत अशा भावनेतनं महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांकडे बघितल्यामुळं आज त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर झालं आहे. याबाबत मी युनेस्कोला देखील मनपूर्वक त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार कटिबद्ध आहे हे देखील या ठिकाणी सांगतो.
जागतिक वारसा यादीमध्ये किल्ले रायगडचा समावेश झाल्यानं किल्ले रायगडावर महाड प्रशासनाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांना किल्ले रायगडावर अभिवादन आणि आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जागतिक वारसा नोंद झाल्यामुळे किल्ले रायगडावरचे ऐतिहासिक वास्तूंचे संवर्धन होणार तसेच पर्यटनात सुधारणा होणार आहे. किल्ले रायगडासह बारा गडकिल्ल्यांचा इतिहास पुढील पिढीपर्यंत पोहोचणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची जागतिक वारसा यादीत नोंद झाल्यानं मराठ्यांचा इतिहास जगासमोर येईल. यावेळी किल्ले रायगडावर महाडचे प्रांताधिकारी पोपट ओमासे, तहसीलदार महेश चितोळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह शालेय विद्यार्थी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच शिवभक्तांच्या उपस्थितीत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
ब संपूर्ण देशाचे आराध्यस्थान आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले शिवछत्रपती यांच्या स्वराज्यातील जे गड होते आणि जे त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये अतुलनीय कामगिरी त्या गडांनी पार पाडलेली आहे, त्या गडांना एकूण बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा काल प्राप्त झालेला आहे. त्यानिमित्तानं आपण रायगडचाही त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आज आनंदोत्सव साजरा करत आहोत. हा अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि महाराष्ट्राच्या गौरवाचा दिन आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला असून सर्वोत्तम सार्वत्रिक मूल्य म्हणून या किल्ल्यांना जागतिक स्तरावर मान्यता मिळाली आहे. या यादीत हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक किल्ले रायगड, रायगड जिल्ह्यातील सागरी किल्ले खंदेरी तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीजवळ असलेला किल्ले सुवर्णदुर्ग यांचा समावेश आहे, जो रायगड लोकसभा मतदारसंघात येतो. रायगडचा खासदार म्हणून खासदार सुनील तटकरे यांनी केंद्र आणि राज्य शासनाचे आभार मानले.
अवघ्या देशाचं मानबिंदू असलेले छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा जागतिक वारसा स्थळामध्ये यावा म्हणून सतराव्या लोकसभेत, अठराव्या लोकसभेमध्ये आणि सातत्याने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे मी सतत पत्रव्यवहारसुद्धा करत होतो आणि ह्या गेल्या सहा सात वर्षाच्या प्रयत्नाला यश येऊन कालच आपला रायगडचा किल्ला हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये घोषित झाला. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील खंदेरी हा किल्ला असेल, माझ्याच लोकसभा मतदारसंघातील दापोलीच्या जवळचा असलेला सुवर्णदुर्ग किल्ला असेल, याही दोन किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये झाला. प्रामुख्याने याचं महत्त्व असं आहे की जगाच्या पाठीवरची जी काय ही युनेस्को जी यादी जाहीर करत असतं वारसा स्थळांची, त्याच्यामध्ये संबंध जगभरातले इतिहासप्रेमी पर्यटक आणि अन्य पर्यटकसुद्धा हे संबंध वेगवेगळ्या साईटवरून, गुगलवरून या जागतिक वारसा स्थळांच्या यादी शोधत असतात आणि त्याच्यातून वेगवेगळ्या राष्ट्रांतील सुद्धा अनेक जण हे सगळं पाहण्याच्यासाठी उत्सुक असतात. आज आता आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपला ऐतिहासिक राजधानी किल्ला असलेला रायगड किल्ल्याच्या वर मध्ये सुद्धा भेट देण्यासाठी जगभरातील जे इतिहासप्रेमी नागरिक आहेत ते सगळे मोठ्या प्रमाणावरती त्या सगळ्या परिसरामध्ये येतील. स्वाभाविकपणाने तिथल्या सुविधा वाढवणं, खंदेरीच्या परिसरातल्या सुविधा वाढवणं, सुवर्णदुर्गच्या परिसरामधल्या सुविधा वाढवणं या कामाला सुद्धा आमच्याकडनं गती पुढच्या कालावधीमध्ये देण्यात येईल. या विभागातील लोकसभा सदस्य म्हणून, एक शिवप्रेमी नागरिक म्हणून मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथराव शिंदे यांचे मी मनापासून आभारी मानतो.
मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटामध्ये महामार्गालगत ट्रक पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी झालेत. अपघात झाल्यानंतर ट्रकचा चालक ट्रकमध्येच अडकून राहिला होता. त्याला दोरीच्या साहाय्यानं खेडमधील मदत ग्रुप तसेच रेस्क्यू टीम आणि इतर वाहन चालकांनी सुरक्षित बाहेर काढून प्रसाद गांधी यांच्या रुग्णवाहिकेनं कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. मुंबई गोवा महामार्गावर कळंबणी गावानजीक दुचाकी, रिक्षा आणि मारुती स्विफ्ट कार या तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात रिक्षा पलटी झाली असून रिक्षा चालक गंभीर जखमी झालाय, तर अन्य दोघे जण किरकोळ जखमी झाले असल्याची माहिती मिळाली आहे. सर्व जखमींवर कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर मुंबई गोवा महामार्गावरील एक लेनवरून वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी अपघाताचा पंचनामा केला आहे. महाराष्ट्रातील रायगडच्या कोरलई समुद्रकिनारी एका फिशिंग बोयानं सर्व यंत्रणांची झोप उडवली होती. मागील चार दिवसांपासून रायगडच्या रेवदंडा, अलिबाग, मुरुड, कोरलई, मांडवा समुद्रकिनाऱ्यावर पोलीस आणि इतर सागरी सुरक्षा यंत्रणा विविध यंत्रणांच्या आधारावर समुद्रातून वाहून आलेल्या फिशिंग बोयाचा शोध घेत होते. रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी मोठ्या शिताफीनं बॉम्ब डिटेक्टरच्या साह्यानं या हालचाली शोधण्याचं काम सुरू ठेवलं होतं. पण आज रेवदंडा समुद्रकिनाऱ्यावर अखेर हा बोया सापडलाय. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी जास्त लक्ष दिल्यानं फिशिंग बोया सापडला आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि टीमने यशस्वी कामगिरी केल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. कोरले समुद्र किनाऱ्यावर एक उपकरण सापडलं आहे जे सूर्यप्रकाशात सक्रिय होतं.
आणि पाकिस्तानला जोडलेले जी पी एस सिग्नल पाठवत असे. पोलिसांनी चार दिवसांच्या शोधानंतर ते समुद्रातून जप्त केलंय. कोरलई समुद्रकिनाऱ्यावर गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेला गूढ सस्पेन्स आता संपलाय. पाकिस्तान जी पी एस म्हणून वारंवार सक्रिय होत असलेला सिग्नल आणि त्याचं रहस्य आता पोलिसांनी उघड केलंय. सखोल शोधानंतर रायगड पोलिसांना समुद्रात तरंगणारा हा हायटेक बोया सापडला आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या चौदा वर्षांपासून रखडलेलं आहे. सरकारकडून वारंवार यासाठी नवीन डेडलाईन दिली जात आहे. पावसाळ्यात महामार्गाची दुरवस्था झाली असताना आता कोकणाला जोडणाऱ्या या महामार्गावरील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. मनसे नेते अविनाश जाधव यांनी हा व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केलाय. अविनाश जाधव यांनी कशेडी बोगद्याचा एक व्हिडिओ शेअर केलाय. हे सरकार आणखीन किती कोकणी माणसांचा जीव घेणार आहे असा संतप्त सवाल अविनाश जाधव यांनी उपस्थित केला आहे.
मी आज अ, कोकणात आहे, माझ्या गावी गेलो होतो आणि गावावरनं अ, पुन्हा ठाण्याला जायला निघालोय. रात्रीचे पावणे बारा वाजले आणि पावणे बारा वाजता मी आता जिथे उभा आहे तो आपला कशेळीचा बोगदा. आणि या कशेळीच्या बोगद्यात आल्यावर मला आश्चर्य अ, असं वाटलं की एवढे दोन मोठे बोगदे बांधलेले आहेत बाजूबाजूला आणि दोन्ही बोगद्यामध्ये लाईट नाहीये. खरं तर सेक्युरिटीच्या दृष्टीने किंवा अ, हे कोकण आहे, दोन्ही बाजूने प्रचंड अंधार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या बोगद्यामध्ये लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल. एखाद्या लाईट एखाद्या गाडीला लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल. हा कोकण हायवे मागची जवळजवळ अठरा वीस वर्ष बनतोय. या दरम्यान अनेक कोकणातल्या लोकांचा जीव गमवावा लागला, कोणाला त्याचे हात गमवावे लागले, कोणाला पाय गमवावे लागले. आता कुठेतरी ते थोड्याफार प्रमाणात झाल्याच्या नंतर देखील आता आज मी आल्याच्या नंतर मला इथे पाहतोय तो लाईटच नाहीये. आणि दोन दिवसापूर्वी मी इगतपुरीला गेलो होतो पक्षाच्या कामासाठी आणि इगतपुरीला मी जात असताना मी नवीन जे समृद्धी महामार्ग झालाय तिथून आतून घुसलो आणि आता समृद्धी इगतपुरी ते शहा इगतपुरी ते भिवंडी हा जो नवीन पॅच सुरू झालाय त्या पॅच मध्ये दोन मोठे बोगदे झाले आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईट आहे की लांबून माणसाला कळतं की बोगदा येणार आहे आणि आजूबाजूच्या सगळ्या लाईट्स या चालू होत्या. पण आमच्या कोकणावर कोकणाची जी काही परिस्थिती आहे, रस्त्यांची परिस्थिती, कोकणी माणसाची परिस्थिती आणि कोकणातल्या होणाऱ्या टनलची परिस्थिती ती अतिशय भयावह आहे. जोपर्यंत कोणी मरणार नाही तोपर्यंत मला वाटतं सरकार या गोष्टींकडे लक्ष देणार नाही. ही परिस्थिती अतिशय वाईट आहे, प्रचंड पाऊस आहे आणि या परिस्थितीत आम्ही थोडा पाऊस कमी झाल्याच्या नंतर थांबलो आणि हा व्हिडिओ बनवतोय. पण मला असं वाटतंय की हा व्हिडिओ सरकारला पोहोचला पाहिजे. मी माझ्याकडनं प्रयत्नच करीन सरकारला पोहोचवायला, परंतु आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे, कोकणात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. जर अशा प्रकारे आमच्याकडनं आमच्यावर आमच्याबद्दल तुमची वागणूक असेल ना तर या सरकारचा निषेध आहे.
एक ग्राम सोनं घेऊन सोळाशे रुपयांचा नफा मिळवून देण्याच्या उद्देशानं पनवेलमधील डी एम कोठारी ज्वेलर्सने लोकांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी डी एम कोठारी ज्वेलर्सच्या दुकानासमोर निदर्शन करून समोर आणलाय. तळोजा तसेच पनवेलमधील स्थानिक शेतकऱ्यांनी डी एम कोठारी याला अटक करून आम्हाला न्याय द्या अशी मागणी पोलीस प्रशासनाला केली आहे. यामध्ये काही जणांचे पंधरा लाख तर काही जणांचे चौतीस लाख रुपये असे एकूण सतरा जणांचे सहा करोड पन्नास लाख रुपये यांच्याकडे गुंतवणूक करण्यात आली आहे. मागील वर्षी जुलैमध्ये डी एम कोठारी आपल्या परिवारासह पसार झाल्यामुळे या सतरा शेतकऱ्यांनी डी एम कोठारी यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केली आहे. यावेळी तक्रार दाखल केलेल्या शेतकऱ्यांनी डी एम कोठारी यांना तात्काळ अटक करावी आणि अजूनही कोणाचे पैसे त्यांनी बुडवले असतील तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधून आपल्या तक्रारी दाखल कराव्यात असं आवाहन केलं आहे.
जी स्कीम क्रिएट केली आणि आमचे स्थानिक लोक, इकडचे राहणारे जे आहे गाववाले आहेत, तलोजाचे, पनवेलचे आणि इकडचे स्थानिक लोकांना एक स्कीम दिली तर तुम्ही पैसे घेती या माझ्याकडे, मी तुम्हाला दहा ग्रामवर सोळाशे रुपये प्रति तुला सोळाशे रुपये प्रॉफिट नफा प्रॉफिट नफा परतावा तुम्हाला भेटणार. त्याची तुमच्या पोरांचा बालांचा एज्युकेशनचा फीस वगैरे भरायला तुमचे खर्च चालणार. आणि यांनी काय केलं, दुसऱ्या लोकांना आणायला सांगितलं. असं करून करून त्यांनी वीस तीस लाख रुपये एक एक लोकांचे असे करून सहा करोड पन्नास लाख साडेसहा करोड रुपयाचा मोठा फ्रॉड केला आणि दुकान बंद करून इकडून फरार झालेला, दीरवरीत झालेला आहे. आम्ही कंप्लेंट केली, पनवेल कोर्टाने त्याची जामीन फेटाळली, नंतर तो हायकोर्टला गेला, हायकोर्टने पण त्याची जामीन फेटाळली आणि नंतर तो सुप्रीम कोर्टला गेला, सुप्रीम कोर्टने पण त्याची जामीन फेटाळलेली आहे. हा, आणि पोलीस त्याला शोधत आहे पण तो अजून भेटलेला नाही आहे. ते आमची विनंती आहे का स्थानिक लोक पण त्याचा जर ऍड्रेस कोणाला भेटला तर आम्हाला सहकार्य करावी आणि पोलीसची, प्रशासनची, शासनची आमची विनंती आहे का लवकर लवकर आम्हाला न्याय भेटावे व आमची जी मेहनतीचे पैसे आहे ते आम्हाला गरिबांना परत मिळावे.
इसके अलावा और लोग भी है, उसका भी किया जो हमारे साथ में नहीं आए और अभी एक से डेढ़ साल हो गया मगर अभी तक वो मिल नहीं रहा है. पुलिस उसको ढूंढ रही है. हमारी विनंती ये है कि पुलिस उसको जल्द से जल्द ढूंढे और उसको अरेस्ट करे. उसके ऊपर एम पी I D का भी केस भी दाखिल हुआ है, वारंट भी उसका निकला है, पूरे परिवार का वारंट निकला है और उसने मुंबई हाईकोर्ट में भी अपील की है बाहर से ही, आ, जामीन की उधर भी नहीं हुआ, हाईकोर्ट सुप्रीम कोर्ट तक गया है, उधर भी उसकी जामीन नहीं हुई. मगर प्रॉब्लम ये है कि वो मिल नहीं रहा है. अटक होगा तो आगे उसका केस चलेगा और हमारा पैसा हमको मिलेगा. तो हमारी सरकार से विनंती यही है कि जल्द से जल्द उसको अटक किया जाए.
आहेत प्रत्येकाने. काही लोक आज रिक्षा पण चालवतात. त्यांनी त्याची घरपोट घरा घरासाठी खर्चीसाठी, मुलांच्या शाळा बिल्यासाठी पैसे, त्याला पैशाची गरज असल्यामुळे ते आज रिक्षा विक्षा चालवतात, मच्छी विकतात. तर त्यांना त्यांना यायला भेटला नाही. त्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी सलमान भाईशी कॉन्टॅक्ट करा. सलमान भाईशी त्यांनी कॉन्टॅक्ट करावा, ते सलमान भाई त्याला उत्तर देतील पुढचा. काही लोकांना जर ते डीएम मित्तल दिलीप कोठारी, दिलीप मदनलाल कोठारी, कोणाला काही इथे आजूबाजूच्या संपर्कात असेल कोणाच्या, त्यांनी प्रशासनाला पण पोलिसाला पण इन्फॉर्मेशन करावा, तो लवकर लवकर अरेस्ट झाला पाहिजे.
दिवसेंदिवस झपाट्यानं वाढणारी वाहनांची संख्या पाहता रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा बाजारपेठेमध्ये सध्या बेशिस्त पद्धतीनं वाहन चालक वाहने लावताना दिसून येत आहेत. यामुळे लांजा शहरात नो पार्किंगमध्ये पार्क केलेल्या वाहनांवर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. लांजामधून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावर चुकीच्या पद्धतीनं पार्किंगमुळे वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांच्या कारवाईचे नागरिकांमधून स्वागत होत आहे. रत्नागिरीतील रत्नदुर्ग किल्ल्यावरील पाणभुयार स्पॉटजवळ समुद्रात उडी घेत सुखप्रीत धाडीवाल या तरुणीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणातील संशयित प्रियकर जस्मिक केहर सिंगचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं मान्य केला. त्याने पाच जुलै रोजी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणी त्याच्या विरोधात बेपत्ता तरुणीचे वडील यांनी रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात गुरुवारी तीन जुलै रोजी तक्रार दिली होती. त्यानुसार फिर्यादींची मुलगी सुखप्रीतसोबत त्याचे प्रेमसंबंध होते. आपल्या मुलीच्या घातपातास तिचा प्रियकरच जबाबदार असल्याचा त्यांनी आरोप केला होता. त्यांची मुलगी सुखप्रीत हिला रत्नागिरी येथील समुद्राच्या पाण्यात उडी मारून जीव देण्यासाठी प्रवृत्त केलं असं त्यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलं होतं. आत्महत्या केलेल्या मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून शहर पोलिसांनी संशयित प्रियकराविरोधात गुन्हा दाखल केला होता. दरम्यान आपल्याला अटक होईल या भीतीनं संशयित प्रियकर जस्मिकनं पाच जुलै रोजी न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. या प्रकरणी ॲडव्होकेट सचिन पारकर यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं जस्मिकचा पाच हजार रुपयांचा अटकपूर्व जामीन अर्ज मान्य केला आहे. शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचं आयोजन पेण खोपोली मार्गावर असलेल्या समृद्धी हॉटेलमध्ये करण्यात आले होते. यावेळी तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीचे पेण सुधागड विधानसभा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद मोरे, उबाठा शिवसेनेचे प्रभाग संघटक लहूशेठ पाटील तसेच लीलाधर पाटील, वनिता पाटील, मनसे शहर सचिव वैशाली शिंदे, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, संपर्क प्रमुख यशवंत मोकल, उपतालुका प्रमुख सुरेश कोळी, सचिन बेर्डे, युवा तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, विभाग प्रमुख प्रमोद घरत, महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
लहूशेठ पाटील आणि प्रमोदजी मोरे साहेब यांचा जो शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, तालुका प्रमुख तुषार मानकवले यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये शिवसेनेची घोडदौड चालू आहे. या पेण नगरपालिकेमध्ये सुद्धा आता होणाऱ्या जे राजकीय घडामोडी आहे त्या राजकीय घडामोडीमध्ये सुद्धा काही नगरसेवक शिवसेने पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. परवाच त्यांचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या सोबत बैठक झाली आणि अनेक म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असू द्या, अनेक मातब्बर नेते या शिवसेने पक्षामध्ये सामील होणार आहेत आणि लवकरच जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीच्या अगोदर या पेण तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष एक नंबरचा कसा होईल यासाठी आम्ही सर्वच शिवसैनिक आणि पदाधिकारी आणि नवीन आलेले पदाधिकारी सुद्धा पक्ष वाढीसाठी प्रामाणिक काम करणार आहेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकेला पक्षाची ताकद काय आहे ती दिसून येणार आहे.
ची ताकद, पक्षाची ताकद कशी वाढेल त्या निमित्ताने राजाभाईंनी आम्हाला इथे मार्गदर्शन केलं. आपल्याला आपली पक्षाची ताकद वाढल्यावरच आपल्याकडं समोरची जे कोण पक्ष असतील, घटक पक्ष आपल्याकडे येतील. तर आपण विनाकारण त्यांना आम्हाला घ्या आम्हाला घ्या करत आता आम्हाला बसायचं नाही, रडत बसायचं नाही. आम्हाला साहेबांनी स्पष्ट सांगितलं, रडू नका, आता लढत राहा. त्या निम-, निमित्ताने आज मी, अ, काही गोष्टी इथं सांगतो की आम्ही येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्हाला जर का सन्मानपूर्वक जर का वागणूक दिली नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या पाचही सीट आणि पंचायत समितीच्या दहाच्या दहा सीट आम्ही लढवण्यासाठी आम्ही आता कार्यक्रम हाती घेतो. त्यात आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये काही क-, प्रवेश आता संपन्न होतील. येणाऱ्या, येणाऱ्या ह्या दिवसामध्ये पक्षाची ताकद काय असेल ती आता आपल्याला दिसणारच आहे. त्या ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही पुढची वाटचाल ही येणारी, अ, नक्कीच एक दिशादर्शक अशी वाटचाल असेल.
पावसाळ्यात कोकणचं निसर्ग सौंदर्य अजूनच खुलून जातं. यामुळे वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची पावलं कोकणाकडे वळत असतात. रत्नागिरीतील कशेळी गावानजीक असलेले देवघळी बीच दिवसेंदिवस पर्यटकांचे आकर्षणाचा केंद्रबिंदू होत आहे. या बीचवर अथांग समुद्र आणि सूर्यास्ताचा नजारा पाहण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात, सेल्फी घेत असतात आणि अशातच इथे बांधलेल्या संरक्षक कठड्यावरील लोखंडी कुंपण पूर्णपणे गंजून गेलंय. त्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षेबाबतचा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रशासनानं वेळीच लक्ष द्या अशी मागणी होताना आता पाहायला मिळते. साई मंदिर साई सेवक यांच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा साई उत्सव साजरा करण्यात आला. तसेच पेण शहरातील कासार तलाव येथील सकाळी काकड आरती, दुपारी मध्यान्ह आरती, संध्याकाळी गागोदे भजन संगीत गायक हर्षद जंगम आणि सहकाऱ्यांनी प्रस्तुत केले. संध्याकाळी आरती संपन्न झाली. यावेळी पेण शहरातील भाविकांनी गर्दी केली होती. रात्री पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी गणेश जांभळे, दिनेश खामकर, दीपक चमळे, प्रसन्ना जोशी, विनोद भोईर यांच्यातर्फे महाप्रसाद तसेच जयेश भोईर यांनी पाणी पिण्याची सोय केली होती. यावेळी साई सेवक महिला मंडळ उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.